सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी इशारा दिला आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे यांनी याआधीही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर कडाडून टीका केल्याचं दिसून पाहायला मिळालं. आता पुन्हा उपोषणाची घोषणा करताना मनोज जरांगे यांनी थेट नाव घेत इशारा दिलाय. ते अंतरवली सराटीत पत्रकार परिषदेत बोलत होते. मनोज जरांगे पुढे बोलताना म्हणाले, मी मुंबईला सोबत जाताना दोन रथ सोबत घेऊन जाणार आहे. एक विजयाचा रथ आणि एक अंत्य अंतिम यात्रेचा रथ असणार आहे. या यात्रेदरम्यान मराठा समाजाच्या एकाही पोराला धक्का लागल्यास महाराष्ट्रातला एकाही आमदार, खासदाराला घराच्या बाहेर फिरू देणार नाही, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. तसेच आमच्या लेकराबाळांचं जर वाटोळ होत असेल आता आम्ही शांत बसणार नाहीत. मराठा आणि कुणबी हे एकच आहेत. त्यांचे पुरावे पोलीस पाटील, ग्रामपंचायत, देवस्थानाकडे यासंदर्भातील पुरावे आढळून आलेले आहेत. त्यामुळे आता मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचा कायदा सरकारने पारित करावा आणि गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी येत्या अठ्ठावीस ऑगस्टला मुंबईत उपोषण करणार असल्याची घोषणा मनोज जरांगे यांनी केली आहे. तुम्हाला ही सत्ता मराठ्यांनी दिली आहे. नेत्यांचं ऐकून जातीवाद हा शिक्षणात आणू नका. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तात्काळ करावी. तुम्ही आमचा हक्क नाकारू नका. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अठ्ठावन्न लाख पुरावे सापडले आहेत. सत्ता जात येत असते, जास्त गर्वात वागू नका, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत.